नमस्कार, मी Pradeep Murme. नऊ फेब्रुवारी म्हणजे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा माजी मुख्यमंत्री दिवंगत डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब यांची जयंती होय. एक शाळकरी मुलगा ते राज्याचे मुख्यमंत्री हा डॉक्टर निलंगेकर साहेबांचा राजकीय प्रवास थक्क करून टाकणारा आहे. एकोणीसशे बासष्ट ते दोन हजार चौदा या काळात साहेबांनी निलंगा विधानसभा मतदारसंघाचे नेतृत्व केले. या काळात ते या मतदारसंघातून तब्बल नऊ वेळा निवडून येण्याचा विक्रम केला. आमदार, राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्री, मुख्यमंत्री, प्रदेशाध्यक्ष या पदांची धुरा त्यांनी अत्यंत सक्षमपणे पार पाडली. एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये विधिमंडळाच्या कोणत्याही सभागृहाचे सदस्य नसताना काँग्रेस पक्षश्रेष्ठीने त्यांची मुख्यमंत्रीपदी निवड केली होती. जरी मुख्यमंत्रीपदाचा कार्यकाळ त्यांना कमी मिळाला असला तरी अनेक महत्त्वाकांक्षी व लोकाभिमुख निर्णय घेऊन त्यांनी मुख्यमंत्रीपदाची कारकीर्द गाजवली. चाळीस पंचेचाळीस वर्षाच्या आपल्या या कारकिर्दीमध्ये मतदारसंघात प्रचंड विकासकामे करून त्यांनी निलंगा मतदारसंघाचा चेहरामोहरा बदलला. दादासाहेबांनी आपला मतदारसंघ आपल्या तळहाताच्या फोडाप्रमाणे जपला. त्यामुळेच निलंगा विधानसभा मतदारसंघ म्हणजे निलंगेकर आणि निलंगेकर म्हणजेच निलंगा विधानसभा मतदारसंघ असे जणू एक घट्ट समीकरणच बनले होते. विकासाची दूरदृष्टी आणि कार्यकर्त्यांना पाठबळ देणे हे डॉक्टर निलंगेकर यांच्या राजकारणाचे एक आगळेवेगळे वैशिष्ट्य होते. त्याचाच एक भाग म्हणून चाळीस वर्षापूर्वी साहेबांनी निलंगा शहराला माकणी धरणातून पाणी आणले. त्यांच्या या दूरदृष्टीमुळेच निलंगा शहराला कदापिही पाणीटंचाई भासत नाही. महाराष्ट्र शिक्षण समितीच्या माध्यमातून मतदारसंघातील गोरगरीब व बहुजनांच्या लेकरांना निलंगा मतदारसंघातील ग्रामीण भागात त्यांनी शिक्षणाची सोय केली. नातू संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्याकडून दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीमध्ये पराभूत झाल्यानंतर दादासाहेबांनी दोन हजार नऊच्या निवडणुकीत नातू संभाजीराव पाटील निलंगेकरांना पराभूत करून निवडणुकीच्या राजकारणातून निवृत्ती घेतली. जयंतीनिमित्त आपल्या या लाडक्या नेत्याच्या स्मृतीला अभिवादन करण्यासाठी नऊ फेब्रुवारी रोजी निलंगा नगरीमध्ये कार्यकर्त्यांची आपल्याला मांदियाळी पाहायला मिळते.